बोरगाव येथील माध्यमिक प्रशालेतील एस एस एल सी परीक्षेतील गुणवंत व होतकरू विद्यार्थ्यांना सत्कारासोबत विमान प्रवासाची सुवर्ण संधी. बोरगाव येथील उपेक्षितांचे अंतरंग ओळखून धडाडीने सामाजिक कार्यात स्वतःला झोकून देणारा श्री तुषार कांबळे याने शालांत प्रमाणपत्र परीक्षेत चांगल्या गुणवत्तेने उत्तीर्ण झालेल्या आर्थिकदृष्ट्या मागास व होतकरू विद्यार्थ्यांना विमान प्रवासाची संधी उपलब्ध करून दिली आहे आणि ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक कलागुणांना चांगल्या विकासाचा मार्ग दिला. निपाणी तालुक्यातील बोरगाव येथील तरुण सामाजिक कार्यकर्ते तुषार कांबळे यांनी बोरगाव या शहरातील सर्वसामान्य कुटुंबातील एस एस एल सी परीक्षेत विशिष्ट गुणवत्तेने उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना विमान प्रवासाची संधी देऊन त्यांचा सत्कार काल बोरगाव बेडकिहाळ या मार्गावरील राज लॉन या हॉलमध्ये बोरगाव प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर श्री विलोल जोशी, के एस पाटील, प्रशालेचे मुख्याध्यापक ए ए धुळा सावंत, सदलगा शहरातील ज्येष्ठ पत्रकार अण्णासाहेब कदम, ए पी जे अब्दुल कलाम युवा सेवा संघाचे अध्यक्ष अझरुद्दीन शेखजी, मुख्याध्यापक आदिनाथ हावले, सहाय्यक शिक्षक पांडुरंग खोत, बशीर मुजावर, इक्बाल मुरसल, लता कांबळे, नगरसेविका संगीता शिंगे यांच्या हस्ते सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सन्मानचिन्ह देऊन जंगी सत्कार केला. प्रशालेत अभिनंदनीय यश संपादन केलेल्या समीक्षा नाईक, धनश्री शिवाजी कांबळे, सृष्टी राकेश मुरारी, कोमल मोहन कांबळे यांच्यासह यामध्ये सिद्धी एकनाथ शिंगे चौऱ्याऐंशी पॉईंट ऐंशी टक्के गुण आणि कुमारी समीक्षा सागर मधाळे ऐंशी पॉईंट ऐंशी टक्के गुण मिळवून अभिनंदनीय यश प्राप्त केलेल्या या दोघींना कोल्हापूर ते मुंबई या विमान प्रवासाच्या सुवर्ण संधीची औपचारिक तिकिटे उपस्थित मान्यवरांच्या हस्ते प्रदान करून त्यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी सामाजिक कार्यकर्ते राजू शिंगे, अमर शिंगे, सुकुमार बोरगावकर, प्रवीण कोटबागी, मौला मुजावर, पत्रकार अजित कांबळे, सुयोग किल्लेदार, शीतल कुडचे, अशोक दुर्गमार्गे, शिवाजी भोरे, उत्तम माने यांच्यासह दिलीप गोसावी, सुरेश गोसावी, सिद्धार्थ यादव, अनिल केंगारे, अभिजित शिंगे आणि विद्यार्थी विद्यार्थिनी, पालक वर्ग व इतर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदलगा शहर प्रतिनिधी अण्णासाहेब कदम.
अ, फार तारेवरच्या कसरतीचं जीवन आहे. मी पण शिक्षकच होतो, मुख्याध्यापक होतो. विद्यार्थी आत्ताचे वेगळे आणि पूर्वीचे वेगळे. सरांनी मला सांगितलं आत्ता की ह्या वर्षी आमच्याकडे सी सी टी व्ही कॅमेरे बसवले होते. आमच्याकडे पहिल्यापासूनच सगळी तयारी आहे. त्यामुळं आम्ही म्हणत होतो आमचे विद्यार्थी ऐंशी टक्के ब्याऐंशी टक्क्यावर रखडतात आणि इकडचे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव नव्याण्णव शंभर पर्यंत, हे काय भानगड समजत नव्हतं आम्हाला. ह्या वर्षी खरं समजलं की आत्ता हा खरा निकाल आहे. म्हणजे एकंदरीत मी महाराष्ट्रात होतो आणि बाकीकडे आम्ही सुट्टीवर आलो की आम्हाला करंडा निकाल समजायचे. किती टक्के? अठ्ठ्याण्णव टक्के. किती टक्के? सगळे नव्वदच्या पुढं.
मग बहुतेक मला वाटतं शिक्षकच पस्तीस टक्क्यानं पास होत असते असं मला वाटायचं तेव्हा. कारण आमची तयारी काय आणि आम्ही काय शिकवतो आणि येत आहेत काय हे आम्हाला खरोखर आश्चर्य वाटायचं. ॲक्च्युली अध्यापन करणं आणि त्या विद्यार्थ्यांनी अध्ययन करणं ह्यांच्यामधला दुवा आहे, हा कुणालाही न समजणारा एक दुवा आहे. आज तुषार कांबळेने विमान प्रवासाची संधी त्यांना उपलब्ध करून दिली, हे खरोखर काय कौतुकास्पद आहे. आकाशामध्ये उंच भरारी मारावी अशी प्रत्येकाची इच्छा असते, पण या बसलेल्या या
मी कार्यक्रम हाती घेतलेला आहे. आणि हे हेलिकॉप्टर आणि विमान प्रवास देण्याचा हेतू म्हणजे काय मोठापणा नाही आहे. त्याचा उद्देश म्हणजे एवढंच आहे की आम्ही चांगलं मार्क मिळवले की मला हेलिकॉप्टरातून उंच भरारी घ्यायला यावी, विमान प्रवास मला सुद्धा करायला यावं, या हेतून विद्यार्थ्यांना मोटिवेशन व्हावं, त्यांची प्रेरणा वाढावं म्हणून हे कार्यक्रम केलेला आहे. कुठं पण त्यांना काय पण दिलं, एक चेक दिलं, स्कॉलरशिप दिलं की त्यांना ते विशेष वाटणार नाही म्हणून हे उपक्रम राबवलेला आहे. आणि ह्याच्या मागं ते विद्यार्थ्यांच्या मागं कष्ट करून शिक्षक सुद्धा त्यांना जीवाचा रान करून शिकवले, त्यांचं सुद्धा मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. पर त्यांचे आई वडील, त्यांचे घरचे फॅमिली सुद्धा त्यांना कष्ट करून शिक्षण दिल्याबद्दल त्यांचं सुद्धा मी मनपूर्वक आभार मानतो. आणि अजून असं वेगवेगळे मी उपक्रम हाती घेऊन त्यांना प्रेरणा वाढवण्यासाठी काम करणार आहे. परंतु असंच थोडी नाही थोडी महापुरुषांच्या विचारात थोडा पुढे न्यायचा म्हणून मी प्रयत्न करत आहे. आणि केवळ फक्त विचारानेच जातीनेच आंबेडकरवादी होण्यापेक्षा विचाराने पण आंबेडकरवादी व्हायला पाहिजे म्हणून हे हाती उपक्रम घेतलेला आहे. आणि याचा उद्देश बाकी काय नाही, कुठलाही कार्यक्रम आपलं ज्या महापुरुषांनी स्वतःचं जीवाचं रान करून देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं, पण आपल्याला देशा देशाचं काय स्वातंत्र्य मिळवून द्यायला आम्हाला आता काय हे नाही, तेवढं तर आम्हाला कष्ट नाही आहे.
राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.